नमस्कार मंडळी, मालमत्ता एपिसोड मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील विद्यमान आमदार म्हणजे आपले फेमस krushimantri manikrao kokate यांची संपत्ती किती आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेमस krushimantri मी का म्हटलो की त्यांनी आता जे krushimantri पद स्वीकारलं तेव्हापासून त्या krushimantri पदाला सुद्धा आणि शेतकऱ्यांना सुद्धा असं काही ते बोलले आहेत की ते वादग्रस्त ठरलं आहे. krushimantri पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे असं ते एक वक्तव्य केलं होतं. त्यामधून सुद्धा भरपूर असा गदारोळ झाला होता. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायसाठी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांनी आंदोलन वगैरे केली. त्यावेळेला याच krushimantri manikrao kokate यांनी म्हटलं होतं की कर्जमाफी दिल्यानंतर कर्जमाफीमधून लग्न आणि साखरपुडे हे शेतकरी करत असतात असं सुद्धा वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. आणि ज्या वेळेला पीक विमा द्यायची वेळ आली त्यावेळेला मात्र यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं काय ढेकळांचे पंचनामे करायचे का असं सुद्धा वक्तव्य केलं होतं. म्हणजे बघा आपले krushimantri कशामुळे फेमस आहेत तर यामुळे फेमस आहेत. आणि आता फेमस ते झाले ते म्हणजे अगदी रमी खेळत बसले होते ते, त्यामुळे ते आता सध्या चर्चेचा विषय बनले आणि अगदी फेमस झाले. त्यानंतर पीक विमा जो 1 रुपयाचा पहिल्यांदा सरकार देत होतं, पण आता ते इलेक्शनच्या वेळेला देत असेल, पण आता सध्या तो 1 रुपयाचा विमा बंद झालेला आहे. तर तो बंद कशामुळे झाला त्याची कारणं वेगळी आहेत, पण त्यावरती सुद्धा कोकाटे यांनी आपली मुक्ता फळं उधळली होती. ते अशी की एक भिकारी देखील 1 रुपया घेत नाही, आम्ही 1 रुपयावर तुम्हाला विमा देतो असं वक्तव्य सुद्धा केलं होतं. आणि याच कृषी मंत्र्यावरती एक 1995 मध्ये फसवणूक केल्याच्या प्रकरणातून 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 दंडाची शिक्षा सुद्धा कोर्टानं सुनावलेली आहे. आणि हेच आपले फेमस असे krushimantri manikrao kokate हे आता रमी खेळताना सापडले. त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिले की बाबा मी रमी खेळत नव्हतो, मी ती ऍड आली होती आणि मी ते स्किप करत होतो. पण त्या व्हिडिओमध्ये आपण जर स्पष्ट पाहिलं तर स्पष्टपणे दिसतंय की ते पत्ते इकडे तिकडे इकडे तिकडे लावत आहेत. हे manikrao kokate हे काय करतात तर त्यांनी त्यांच्या ॲफिडेव्हिट मध्ये सांगितलेलं आहे की मी एक शेतकरी आहे. आता शेतकरी जरी असेल म्हणून त्यांना krushimantri पक्के दिला असेल तर याच शेतकऱ्याचं नेमकं उत्पन्न किती आहे, 2019 साली त्यांचं उत्पन्न किती होतं त्याच्या अगदी डबल म्हणजे 100% डबल उत्पन्न त्यांचं 2024 ला वाढलेलं आहे. एवढं उत्पन्न वाढले आणि तेही त्यांनी घेतले शेतीमधून. म्हणजे बघा krushimantri आपला किती शेतीतून उत्पन्न घेतोय. तर बघूया आपण त्यांची संपत्ती एकूण किती आहे, त्यांची जंगम मालमत्ता, त्यांची प्रॉपर्टी, त्यांच्या असणाऱ्या गाड्या, त्यांच्याकडे असणारं सोनं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण त्यांची वैयक्तिक माहिती पाहूया, कारण बघूया ना krushimantri म्हणलं वैयक्तिक माहिती आपल्याला असली पाहिजे. त्यांचं संपूर्ण नाव माणिकराव शिवाजी कोकाटे. ते ज्या पक्षातून निवडून आले तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यांचा संपूर्ण पत्ता मुक्काम पोस्ट सोमठाणे, तालुका सिन्नर आणि जिल्हा नाशिक. manikrao kokate यांच्या पत्नीचं नाव सीमा manikrao kokate असं आहे. manikrao kokate यांचा ईमेल ID msk.mla@gmail.com असा आहे. त्यांचा मतदारसंघ हा सिन्नर 120 असा आहे. manikrao kokate यांचा व्यवसाय या ॲफिडेव्हिट मध्ये नमूद केल्याप्रमाणे आणि मी मगाशी सांगितलं की ते शेतकरी आहेत. manikrao kokate यांचे शिक्षण BSc LLB Pune विद्यापीठामधून त्यांनी केलं आहे. ही झाली त्यांची संपूर्ण एकूण वैयक्तिक माहिती. आता आपण बघूया त्यांच्याकडे असणारी जंगम मालमत्ता ही किती आहे.
अर्ज भरतेवेळी त्यांच्याजवळ रोख रक्कम होती 13,58,105 रुपये त्यांच्याजवळ होते आणि त्यांच्या पत्नीच्या जवळ होते रोख रक्कम 17,77,824 रुपये. manikrao kokate यांच्या बँक खात्यातील रक्कम, विमा रक्कम, शेअर्स, FD, बचत खाते वगैरे मध्ये 10,11,31,754 रुपये इतकी रक्कम त्यांच्या बँक खाते वगैरे मध्ये आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे 7,71,03,895 रुपये इतकी रक्कम आहे. बघूया याच्यानंतर त्यांच्याजवळ असलेलं मौल्यवान सोनं हे किती आहे. manikrao kokate यांच्या नावावर 82,50,000 रुपयांचं सोनं आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे 1,50,00,000 सोनं आहे. 1 कोटीचं सोनं आहे. बघा, शेतकरी आहेत त्यामुळे शेतकरी शेतीतून कमवलं असेल. manikrao kokate यांच्या वाहनाबद्दलच जर बोलायचं झालं तर त्यांच्याजवळ महिंद्रा थार गाडी आहे, किंमत 17,79,000. तसंच 36,66,000ची इनोव्हा गाडी सुद्धा त्यांच्याजवळ आहे आणि बुलेट आणि सोनालिका ट्रॅक्टर सुद्धा त्यांच्याजवळ आहे, पण याची किंमत इथे ॲफिडेविट मध्ये त्यांनी नमूद केलेली नाही. त्यांच्या पत्नीच्या नावे कायनेटिक स्कूटर, त्याची किंमत 7,136 रुपये इथं नमूद केलेली आहे. ही झाली त्यांची एकूण जंगम मालमत्ता. आता आपण बघूया त्यांच्याकडे असणारी स्थावर मालमत्ता ही किती आहे. स्थावर मालमत्तेमध्ये शेत जमिनी, व्यावसायिक जमिनी, निवासी इमारती या सर्व येतात. manikrao kokate यांच्या नावे चालू बाजार मूल्यानुसार त्यांची अंदाजे रक्कम आहे 23,64,76,000 रुपये इतकी त्यांच्याजवळ स्थावर मालमत्ता आहे. आणि अशाच प्रकारे त्यांच्या पत्नीच्या नावे काही स्थावर मालमत्ता आहे, त्याची किंमत चालू बाजार मूल्यानुसार अंदाजित रक्कम 7,40,28,000 इतकी आहे. तर manikrao kokate यांच्या नावावर वैयक्तिक 2,90,00,000 रुपयांचं कर्ज आहे. तर त्यांची पत्नी यांच्या नावे सुद्धा 4,85,00,000 रुपयांचं कर्ज आहे. ही संपूर्ण जी मालमत्ता आहे ती आपण बघितली 2024च्या इलेक्शनच्या वेळा त्यांनी प्रतिज्ञापत्रात ही सादर केली होती निवडणुकीच्या वेळी. आणि 2019ला त्यांनी सादर केलेले प्रतिज्ञापत्र होतं, त्यामध्ये त्यांची मालमत्ता होती 24,60,16,177 रुपये इतकी त्यांची मालमत्ता त्यावेळेला होती. आणि आत्ताची मालमत्ता ही तुमच्या पुढे आता मी सांगितलं, याची जर एकूण गोळाबेरीज केली तर त्या मालमत्तेच्या दुप्पट ही मालमत्ता आहे. म्हणजे 5 वर्षात manikrao kokate यांनी शेती करून इतकी अशी गडगंज कोट्यामध्ये प्रॉपर्टी केलेली, प्रॉपर्टी ही त्यांची जमा झालेली आहे. असतील काही उद्योग सुद्धा त्यांचे असतील, त्यांच्या पत्नीच्या नावे सुद्धा काही उद्योग आहेत, पण हे उद्योग जे आहेत ते शेतकऱ्यांना त्यांनी कृषी मंत्री आहेत त्यामुळे सविस्तर सांगावं की त्यांनी कुठून कमवतात पैसे वगैरे, कारण रमी ते सध्या खेळत होते त्यामुळे रमीतून तर कमवत नाहीत का असा प्रश्न सुद्धा आता नागरिक संतप्त होऊन विचारत आहेत त्यांना. तर बघूया, त्यांनी रमी खेळलीच आहे आणि शेतकऱ्यांचं जे काही वनवास आता सध्या चालू आहे कर्जमाफीबद्दलचं, त्याबद्दल तर त्यांनी जी काही स्टेटमेंट शेतकऱ्यावरती दिली आहे ती तर वादग्रस्त होतीच. या संपूर्ण स्टेटमेंट बद्दल आणि त्यांची ही एवढी प्रॉपर्टी 5 वर्षात डबल करणारी अशी कोणती त्यांच्याकडे स्कीम आहे याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचू द्या, कारण शेतीतून एक कृषी मंत्री जर इतकं उत्पन्न काढत असेल तर आपण शेतकरी मागे कसे हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे आणि तुम्हालाही पडतोय का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.